राहाता शहरामधील व्यापारी वर्गाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राहाता शहराध्यक्ष विजय मोगले यांच्याकडे या संदर्भात तक्रार केल्यामुळे राहाता नगर परिषदेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं इशारा देण्यात आला आहे की पालिकेनं तात्काळ मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा. याप्रसंगी मनसे शहराध्यक्ष विजय मोगले, मनसे उपतालुका अध्यक्ष सुधाकर वाघमारे, उपशहराध्यक्ष प्रसाद महाले, दीपक पवार, विजय सोमवंशी, हारून नालबन शेख आदी पदाधिकारी हजर होते. मोकाट कुत्र्यांनी थैमान घातलं असून शाळकरी मुलांच्या मनामध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. व्यापारी संकुलमध्ये येणाऱ्या महिला भगिनी व नागरिकांवर हे कुत्रे अंगावर धावून जाण्याचं प्रमाण वाढलं असून राहाता शहरामधील मुख्य बाजारपेठ, चितळी रोड, वीरभद्र महाराज मंदिर परिसर, छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुल व गावठाणमध्ये मोकाट कुत्र्यांचं थैमान अनेक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. असं असतानाही आरोग्य विभाग याकडे दुर्लक्ष करत आहे. आरोग्य विभाग नागरिकांच्या जीवाशी खेळतंय. आरोग्य विभागानं तात्काळ कारवाई न केल्यास आरोग्य विभागाच्या दालनामध्ये मोकाट कुत्रे आणून बांधू. मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त केला नाही तर पुढच्या वेळेस मुख्याधिकाऱ्यांच्या दालनामध्ये कुत्रे आणून सोडू, असा इशारा मनसे अध्यक्ष मोगले यांनी दिला आहे. नगरपालिकेनं तात्काळ मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा आणि शहराला मोकाट कुत्र्यांपासून भयमुक्त करावे अशी मागणी करण्यात आली.
छत्रपती शिवाजी महाराज परिसर असेल, राहत्या शहरातले मुख्य रस्ते चितळी रोड असेल, बसस्थानक असेल, शाळा महाविद्यालय असेल, चितळी रोडची जिल्हा प्राथमिक शाळा असेल, ह्या परिसरामध्ये किंवा वीरभद्र महाराज परिसर असेल, बाजारपेठ असेल, ह्या परिसरामध्ये राहत्या शहरामध्ये मोकाट कुत्र्यांनी थैमान घातलेला असून याकडे राहता नगरपालिका दुर्लक्ष करत आहे. खरं तर बघितलं तर राहता विभागाचे आरोग्य प्रमुख यांच्याशी अनेक नागरिकांनी संवाद साधून देखील यावर कुठलीही कारवाई झालेली नाही. राहता नगरपालिकेने तात्काळ मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने करत आहोत की गेलं राहता शहरामध्ये ह्या मोकाट कुत्र्यांचा नागरिकांवर भुंकणे, एकमेकांना चावा घेणे, शाळकरी मुलांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. महिला भगिनी वर्ग जो ह्या छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुल येथे काहीतरी खरेदी करता येत असताना त्या महिलांवर धावणे असा प्रकार ह्या राहत्या शहरामध्ये चालू आहेत. मी राहता नगरपालिकेचे जे आरोग्य विभागाचे जे आरोग्य विभाग प्रमुख आहेत यांना सांगतो की तात्काळ आपण या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने हे मोकाट कुत्रे आपल्या दालनामध्ये आणून बांधण्यात येतील. एवढे करून जर समजा राहता नगरपालिकेने जर कारवाई केली नाही तर मुख्याधिकारी यांच्या दालनामध्ये हे मोकाट कुत्रे आणून सोडण्यात येतील. त्यातून राहत्या शहरामध्ये खूप भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे. मी राहता नगरपालिकेला पुन्हा एकदा आव्हान करतो की तात्काळ ह्या मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा, अन्यथा आमचे व्यापारी बांधव आणि नागरिक आम्ही सर्व एकत्रित येऊन मनसे स्टाईलने आपल्या कार्यालयासमोर आंदोलन करू.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी संदीप वाव्हळ, राहाता.